कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील विस्तारित लोटे MIDCमध्ये होऊ घातलेल्या बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असलेल्या Coca Cola International Beverage Private Limited या कंपनीचं काम तालुक्यातील अजगणी येथे सध्या प्रगतीपथावर असून आता या ठिकाणी नोकर भरती देखील सुरू झाली असल्याची माहिती स्थानिकांकडून देण्यात आली. मात्र या नोकर भरती दरम्यान स्थानिकांना देण्यात आलेली आश्वासने पाळली जात नसल्यानं आता भूमिपुत्र विकास समिती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. येत्या 26 जानेवारीपूर्वी कंपनी प्रशासनानं मागण्या मान्य न केल्यास कंपनीच्या गेटला टाळे ठोकण्याचा इशारा भूमिपुत्र समितीनं दिलाय. या ठिकाणी होणाऱ्या नोकर भरतीची साधी माहिती स्थानिकांना देण्यात येत नसून त्या ठिकाणी लागणाऱ्या गाड्या देखील बाहेरून घेतल्या जात असल्याचा आरोप भूमिपुत्र विकास समितीने केला आहे.
की इथं कुशल कामगार हा तयार करण्याची जबाबदारी ॲक्च्युली शासनाची असते, तरी पण आम्ही पुढाकार घेऊन त्यांच्याकडून आम्ही त्यांच्या काय रिक्वायरमेंट आहेत त्याच्याशी आम्ही चर्चा करून वारंवार मागचे 5-6 वर्ष आम्ही बोलतोय त्यांच्याशी की तुमची रिक्वायरमेंट काय आहे ती आम्हाला द्या, म्हणजे आमच्या इथला जो भूमिपुत्र आहे तो त्या पद्धतीचं शिक्षण घेईल आणि या इथे आम्हाला नोकरी मिळेल. कारण आम्ही जमीन देताना आमचा पहिला प्रश्न हाच होता की जमीन देतोय, विकास करतोय तर कशासाठी, आमच्या लोकांसाठीच ना की बाहेरच्या परप्रांतीयांसाठी. आज इथे असं होतंय, परप्रांतीय येऊन इथे आपापलं पोट भरतायत, पण भूमिपुत्र आहे तो उपाशी आहे. तरी आतापर्यंत आम्ही त्यांना हे सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला रिक्वायरमेंट द्या, रिक्वायरमेंट द्या, आमच्या इथली मुलं मुली ह्या ज्या BSc MSc करतायत, पण आज त्यांची रिक्वायरमेंट अशी येते की आम्हाला ग्रॅज्युएट नको आहेत, MSc नको आहेत, तर आम्हाला डिप्लोमा होल्डर पाहिजेत. अरे डिप्लोमा होल्डर आमच्या मुली आज केलेलं नाही आहेत, ते जे इथं नाही आहेत ना ते मागत आहेत का, तर भूमिपुत्रांना डावलण्यासाठी. तरी आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय की आम्हाला आजमावू नका, एकदा जर आमचं डोकं सटकलं तर मग आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा पुन्हा आम्ही त्यांना इशारा देतोय, आमच्या भूमिपुत्रांना जर इथे नोकऱ्या मिळाल्या नाहीत तर मग त्याला जे काही होईल त्याची जबाबदारी सर्वस्वी या दोन्ही कंपन्यांची असेल, कोकाकोला आणि या. कोकणात टॅलेंट नाही, टॅलेंट नाही असं कोण म्हणतं? आज आमचा एस्कॉन सारखा जो जे मालक आहेत ते एवढी मोठी कंपनी तुमची उभारू शकतात, तर आमच्या कोकणात टॅलेंट नाही का? मग त्यांना एवढं मोठं काम दिलं ते का टॅलेंट आहे म्हणून दिलं ना? मग आमच्या इथल्या भूमिपुत्रांना जर तुम्ही या नोकरी धंद्यामध्ये जर सहभागी करून नाही घेतलं तर पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय की आम्ही आमच्या अवकाशीवर येऊ, मग बघू तुम्ही काय करता ते.
मात्र आता नोकर भरतीमध्ये जेव्हा विषय आला त्यावेळेला इथल्या स्थानिकांना पूर्णपणे डावललं जातोय. kokan रेल्वेशी जेव्हा आम्ही संपर्क साधलेला, त्यांना निवेदनं दिलेली, त्यावेळेला त्यांचं म्हणणं असं येतो की हा प्रोजेक्ट सेंट्रल रेल्वेचा आहे. सेंट्रल रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यास ते कुठल्याही पद्धतीने माहिती द्यायला तयार नाही आहेत. आज ही कंपनी सुरू होण्याच्या मार्गावरती आहे. थोड्याच दिवसामध्ये ते कंपनी सुरू होणार आहे. त्यांना लागणाऱ्या नोकर भरती संदर्भात आजही माहिती ते द्यायला तयार नाहीत. त्यासाठी स्थानिकांचा खूप मोठा रोष आहे आणि कोकाकोला आणि kokan रेल्वे यांच्या विरोधात मोठं आंदोलन करण्याच्या पवित्रामध्ये आहेत. येत्या 26 जानेवारीला सर्व लोकांचा एक निर्णय झालेला आहे की या दोन्ही कंपन्यांच्या गेटला लॉक मारून आपल्यासाठी, आपल्या हक्कासाठी आपण तिथे लढा द्यायचा असा सर्वांचा आमचा निर्णय झालेला आहे.
गेल्या 25 वर्षे 30 वर्षे आम्ही ह्या MIDC संदर्भात आम्ही संघर्ष करतोय. काही MIDCतले प्रलंबित प्रश्नासाठी सुद्धा संघर्ष करतोय. परंतु इथली लोकांची जी मानसिकता आहे की एकदा जर आम्ही जागा दिलेली आहे MIDCला तर कुठून तरी इथून या ठिकाणी कारखाने यावेत नाही, इथल्या लोकांना, इथल्या युवकांना ह्या ठिकाणी रोजगार मिळावा असा एक उद्देश ठेवून आम्ही ह्या कोकाकोला कंपनी संदर्भात आम्ही 2 ते 3 मीटिंग केल्या, त्यांच्या मॅनेजमेंटबरोबर केल्या, त्यांची मॅनेजमेंट आणि MIDC असं मिळूनही मुंबईमध्ये मीटिंग केल्या. आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं होतं की इथल्या स्थानिकांना नक्कीच ह्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. या ठिकाणी काही मंत्री महोदयसुद्धा येऊन या ठिकाणी त्यांनी असं सांगितलं की इथल्या भूमिपुत्रांना 80% प्राधान्य मिळायला पाहिजे. पण आता जर आम्ही पाहतोय तर या ठिकाणी 1% सुद्धा प्राधान्य मिळताना मुश्किल आहे. कारण एकंदरीत आम्ही या मॅनेजमेंटबरोबर, कोकाकोला मॅनेजमेंटबरोबर 2 ते 3 मीटिंग केलेल्या, परंतु त्यांच्यासमोर बसल्यानंतर कंपनी अशी सांगते की ही आमची सेंट्रलची पॉलिसी आहे, कारण त्यांच्या हेड ऑफिसमधून पॉलिसी निघाली आहे की त्या पॉलिसीप्रमाणे आम्हाला जावा लागतो. आम्ही त्यांना विनंती केली होती की तुमची पॉलिसी बाजूला ठेवा, कारण इथल्या स्थानिकांना प्राधान्य देत असताना तुमची कंपनीची पॉलिसी बाजूला ठेवून आमच्या स्थानिकांना तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. या ठिकाणी जर आम्हाला भूमिपुत्रांना या ठिकाणी जर न्याय मिळाला नाही तर नक्कीच आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागेल आणि आम्हाला आमचा न्याय हक्कासाठी या ठिकाणी बसावं लागेल. अशी वेळ येऊ नये अशी मी या कंपनीच्या मॅनेजमेंटला विनंती करतो. मी.
1989पासून हे MIDC यावी आणि आमच्या संपूर्ण पंचक्रोशीचा विकास व्हावा या उद्देशाने आम्ही MIDCला आमच्या जमिनी कवडी मोलाने दिलेली आहेत. करोडोंचा नुकसान आमच्या लोकांचं झालेलं आहे, इथल्या शेतकऱ्यांचं. तरीसुद्धा आम्ही त्या जमिनी केवळ आमच्या मुलांना, आमच्या विद्यार्थी, आमच्या येथील शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे न्याय मिळेल, नोकऱ्या मिळतील, रोजगार मिळेल म्हणून आम्ही भरपूर प्रयत्न केलेले आहेत. समोर असलेली टाटा कंपनी ज्याचं जे रेल्वे प्रोजेक्टचं त्यांनी काम घेतलेलं आहे, परंतु इथल्या स्थानिक इथल्या लोकांचा त्यांनी रोजगाराच्या माध्यमातून फार मोठं नुकसान केलेलं आहे. STC कंपनीने 2 कोटी 34 लाखाचं नुकसान केलेलं आहे आणि ती पळून गेलेली आहे. त्यांना नियम काय लावत नाहीत ते, त्यांच्यावरती त्यांचं काही आलेलं नाही आणि ते लोक या सगळ्या पेमेंटपासून वंचित राहिलेले आहेत. आणि अशा पद्धतीने या कंपनीतनं रोजगारांना, कुठल्याही लोकांना रोजगार मिळत नाही आणि दिशाभूल केली जाते. इथे जे मागणी करतात ते BSc पाहिजेत, तर BSc कशातनं फूडमधून BSc पाहिजेत, म्हणजे त्या त्या कॅटेगरीचे लोक आमच्याकडे आहेत आणि ते 2024मधले पासआउट पाहिजेत. अशा पद्धतीची मागणी जर ते करीत असतील तर 2024चे आम्ही पासआउटची मुलं आणणार कुठून, जेणेकरून त्यांना आमच्या इथल्या स्थानिकांना प्राधान्य द्यायचे नाही, त्यांना इथं नोकरीवर ठेवायचं नाही, इथं त्यांना रोजगार देणार, अशी यांची भूमिका असल्यामुळे आमचे संपूर्ण पंचक्रोशीतले प्रकल्पवादी शेतकरी निश्चितपणाने चिडलेले आहेत आणि म्हणूनच या येत्या 26 तारखेला या दोन्ही कंपन्यांमध्ये टाळ्या लावल्याशिवाय राहणार नाहीत.